समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
भुरकवडी तालुका खटाव येथे सोमवार दिनांक 5 मे ते सोमवार दिनांक 12 मे 2025 पर्यंतचा श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात पार पडला. या सप्ताहात पहाटे 4 ते 5 काकड आरती, सकाळी 7 ते 11 आणि दुपारी 3 ते 5 ज्ञानेश्वरी ग्रंथाचं वाचन, सायंकाळी 5 ते 6 प्रवचने, 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 कीर्तने आणि रात्री 11 ते पहाटे 3 पर्यंत जागरण असे धार्मिक विधिवत कार्यक्रम पार पडले. या सप्ताहामध्ये प्रवचनकार महेश आवळे दरुज, निवृत्ती महाराज लोणावळा, अवधूत खडके वडूज, विलास कुलकर्णी निढळ, रवींद्र फडतरे वाकेश्वर, मुरलीधर कदम भुरकवडी यांची प्रवचने झाली. तर दिग्गज कीर्तनकार तानाजी कुंभार जायगाव, विशाल बागल पाटेश्वर, अंकुश महाराज गोडसेवाडी, धीरज महाराज कडगोण, अमोल जाधव जळगाव, मीराबाई दीक्षित भुईंज, गोरख महाराज रायते पंढरपूर यांची कीर्तने तर लक्ष्मण महाराज आळंदी यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली. या सर्व कीर्तन सेवेस भुरकवडी, दरुज, वाकेश्वर, सातेवाडी, दिवडी भजनी मंडळाची साथ लाभली. व्यासपीठ चालक म्हणून मुरलीधर कदम, सुखदेव जाधव यांनी काम पाहिले. विणेकरी पोपट पवार हार्मोनियम साथ, शिवाजी खराडे मृदुंगमणी, पंढरीनाथ फडतरे गायन साथ, नवनाथ महाराज, रवींद्र फडतरे, बजरंग महाराज काकडा आणि हरिपाठ सुशांत कदम, भानुदास सस्ते, हिंदुराव चव्हाण, विलास कदम, शिवाजी फडतरे, सुरेश चव्हाण, संजय कदम, पांडुरंग फडतरे, सुखदेव फडतरे, संभाजी कदम, सागर कदम, किशोर रुद्रुके, हनुमंत गाडवे आदींची साथ संगत मिळाली. युवा नेते मनोजदादा कदम आणि सिद्धनाथ लावण दरुज यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी आजी माजी सैनिक संघटना, सार्वजनिक गणेश मंडळे, भुरकवडी पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायातील ग्रामस्थ आणि महिला वर्गांची बहुसंख्येनं उपस्थिती होती.
हिंदुस्थानातला महाराष्ट्राचं वैभव, ज्यांनी नाचक्या तुचक्या मनुष्य शरीराचा गोळा मृत्यू लोकातून वैकुंठातून झडकवला असे महान साधू, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, विश्ववंदनीय जगतवंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज. त्या तुकाराम महाराजांचा चार चरणांचा काल्याच्या प्रसंगातला भगवान श्रीकृष्णाचा जन्म गोकुळात नंतर गोकुळवासियांना जे सुख झालं, जो आनंद झाला, त्याचं मोजमाप करून सांगणारा सुंदर असा बहुतेकांच्या परिचयाचा अभंग आहे. विठ्ठल. आजच्या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान श्रीकृष्णाच्या लीलांचं वर्णन करतात. काल्याचं कीर्तन आहे. काल्याचं कीर्तन म्हटलं की विषय ठरलेला असतो. सप्ताह म्हटलं तर तीन कीर्तन अत्यंत महत्वाचे असतात. पहिल्या दिवशी नामपर रूप अभंग घेतात, मध्ये कोणताही अभंग घेतला कोणाचंही वर्णन केलं जातं. शेवटच्या दिवशी म्हणजे काल रात्री, ज्याला आपण उपांत्य दिवस म्हणतो, भगवान परमात्माकडे मागणी मागायला लागते, मागणीपर प्रकरणातला अभंग घेतला जातो आणि सांगता ही काल्याच्या कीर्तनात होते. काल्याच्या कीर्तनामध्ये कोणताही कीर्तनकार असला त्याला नरेंद्र मोदींच्या व्यतिरिक्त काहीच बोलता येत नाही. असं आहे का?
कोणताही कीर्तनकार असला तरी काल्याच्या कीर्तनात त्याला भगवान श्रीकृष्ण सांगायला. मग काय सुशिक्षित वैज्ञानिक लोक आक्षेप घेतात, महाराज सारखे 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 तुमचे लोक ते एकाच देवाच्या चरित्राचं वर्णन करतात, कंटाळा येत नाही का? विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे. सकाळी वाचलेला पेपर संध्याकाळी वाचला पाहिजे, संध्याकाळी पाहिजे, दुसरी लोकमत पाहिजे, सार्वमत पाहिजे. एकदा पाहिलं पिक्चर पुन्हा पाहिलं तर बोर होतो. एकाच बाबाचं कीर्तन दोन पाच वेळा ऐकलं काय ऐकू वाटत नाही. मग सारखं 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 तुम्ही एकाच देवाच्या चरित्राचं वर्णन करतात, कंटाळा येत नाही का? मला सांगा, आतापर्यंत कितीतरी काल्याचे कीर्तन. टाळी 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 टाळी. हो, मोठा आनंद, खूप लोकांना आनंद झाला. एकाच भाषेत सांगतो, जेवढे जेवढे दैत्य देवाला मारायला आले, आपल्याला वेळ बी नाही, तेवढे देवाने लहानपणी संपून टाकले. त्याला एक प्रमाणे पाहतो मी. कागा बगरी ठाव मारिले बाद प्रत्येक गवळणीला देव हवं असं वाटायचं. काळ सावळत पण लय भारी. काही काही माणसाला देव असं रोग देतो. आपण रोज दाढी का करतो, रोज मेकअप का करतो, एवढं शिंगार का करतो? आपण कोणीतरी पाहिलं पाहिजे आपल्याकडे. एखादी आचार्य अत्रे सांगतो, जर एखादी सुंदर स्त्री जवळून गेली, जर एखाद्या माणसाने तिच्याकडे पाहिलं नाही, ती कपाटाबरोबर ती सांगते माझ्यात असं काय कमी त्या पुरुषाने माझ्याकडे पाहिलं नाही. सौंदर्य पाहण्यासाठीच आहे. ज्याने सौंदर्य दिलेलं आहे त्याचं सौंदर्य कमी असेल का? अख्ख्या जगाला बाळकुणाचे बाई हे काय बाळकुणाचे बाई. विना घेऊन येतो मी. घागरीत चला, घागरीत चला. तुका म्हणे भूमंडळे आम्ही बया वीर गाडी काला. खाली बसा, खाली बसा, खाली खाली बसा.
टाळी वाजवा, फक्त टाळी वाजवा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.